अनेक जणांनी या प्रस्तावाच्या बाजूने विचार मांडले, अनेक जणांनी या प्रस्तावातल्या अनेक गोष्टी मनात मान्य असल्या तरी तोंडातून विरोधही केला. ते लोकशाही आपल्याला सोयीची आहे. लोकशाहीची व्याख्या आपल्याला कधीतरी एकट्यात सांगेल, हे सार्वजनिक सभागृहात सांगणं उचित नाही. शेवटी काही जरी झालं आमचे भांडणं लागणार नाहीत गोरंट्याल साहेब, आमचे भांडणं बघत बघत तुमचं कधी काय होईल काय सांगता येणार नाही. अध्यक्ष महाराज, जीवनातले अनेक वर्ष ज्या व्यक्तीचे सामाजिक आणि राजकीय काळामधील अधिकचा काळ कुठल्या विषयावर भांडण्यात, कुठल्या विषयावर मांडण्यात आणि कुणाचा मांडण्यात गेले असतील तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या जातीच्या बाबतीत मांडता आले आणि त्याच व्यक्तीवर अचानक कृषी मंत्री पदाची जबाबदारी यावी हे माझ्या दृष्टीनं तसं पाहिलं तर फार मोठा योग आहे. याचे दोन कारण आहेत की माझे वडील शेतीशी अतिशय एकनिष्ठ होते, माझे वडील प्रगतशील शेतकरी होते आणि एक सुदैवाने या सदनामध्ये अनेक वर्ष ज्यांनी दोन्हीही बाजूनी काम केलं ते माझे काका स्वर्गीय मुंडे साहेब यांनी एकदा त्यांच्या भाषणामध्ये, मुलाखतीमध्ये, पार्लमेंटमध्ये गेल्यावर एक इच्छा व्यक्त केली होती की मला या देशाचं कृषी मंत्री व्हायला आवडेल, पण सुदैवानं ते झालं नाही, पण दुर्दैवानं ते झालं नाही. अशीच अपेक्षा आहे की लहान पोरं चुकली की तुमच्यासारख्या लोकांनी आम्हाला थोडंसं दुर्दैवाने, मोठी चूक आहे मान्य करतो, दुर्दैवाने. पण अध्यक्ष महाराज, सभागृहामध्ये ज्यावेळेस चर्चेला सुरुवात झाली, अधिवेशनाला सुरुवात झाली, त्यावेळेस महाराष्ट्राच्या एकूण शेतीची परिस्थिती अतिशय वेगळी होती. अध्यक्ष महाराज, या प्रस्तावावरती विचार मांडत असताना या सदनामध्ये या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचं लक्ष मात्र या चर्चेकडे लागून होतं. जेवढं चर्चेकडे शेतकऱ्यांचं लक्ष होतं तेवढंच सरकारच्या वतीनं यावर काय उत्तर येणार आहे, कारण हा प्रस्तावच सरकारचा आहे आणि त्यामुळं सरकारकडून उत्तर काय येणार आहे हे सुद्धा तेवढ्याच उत्कंठेने या महाराष्ट्रातला शेतकरी वाट पाहतोय. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सभागृहात सविस्तर चर्चा झाली.
या बाजूच्या आणि विरोधी बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी शेतीशी संबंधित अनेक विषय मांडले, काही विधायक सूचनाही केल्या, काही टीकाही केल्या, काही अतिशय जबाबदार सदस्यांनी सुद्धा या ठिकाणी टीका केल्या. स्वाभाविक आहे, विरोधी बाकावर बसल्यानंतर ते अंगात येतच. मी बोलतो त्याच्यावरच येतोय, आपण म्हणताल तिथं आपण उत्तर देऊ, त्याला काय अडचण नाही. आपली शेतकऱ्याविषयीची तळमळ आहे, ही तळमळ मी स्वाभाविक आहे या सदनातल्या प्रत्येक सदस्याची, या बाजूचा असेल या बाजूचा असेल, कुठल्या पक्षाचा असेल, कुठल्या विचाराचा असेल, पण यामध्ये एक वाक्यता काय आहे तर या सदनातल्या प्रत्येक सदस्यांनी जे विचार मांडले ते शेतकऱ्याच्या तळमळीच्या बाबतीत मांडले, त्या म्हणून त्याबद्दल मी आपल्या सर्व सदस्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण हे विषय मांडले. त्यामुळे आपण मांडलेला प्रत्येक मुद्दा हा माझ्या दृष्टीनं महत्वाचा आहे, त्याची नोंदही मी घेतली आहे. पुढील काळात प्रत्येक मुद्द्याचा पाठपुरावा कृषी मंत्री म्हणून मी नक्की करणार आहे, याचा शब्द मी तुम्हाला देतोय. प्रयत्न माझा हाच राहणार आहे की उत्तरातून सर्व सन्माननीय सदस्यांचे आणि राज्यातील शेतकरी बांधवांचे समाधान व्हावे. हे सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं आहे. हाच संदेश आजच्या या चर्चेच्या माध्यमातून सरकारच्या वतीनं उत्तरामधून मला द्यायचा आहे. अध्यक्ष महाराज, कधी कुणावर काय जबाबदारी येईल ह्याचा नेम सांगता येत नाही. आता कशी जशी तुम्हाला कर्ज जामखेडमध्ये मिळाली तशी ते लोकशाही आपल्याला सोयीची आहे. लोकशाहीची व्याख्या आपल्याला कधीतरी एकट्यात सांगेल, हे सार्वजनिक सभागृहात सांगणं उचित नाही. शेवटी काही जरी झालं आमचे भांडणं लागणार नाहीत गोरंट्याल साहेब, आमचे भांडणं बघत बघत तुमचं कधी काय होईल काय सांगता येणार नाही.
अध्यक्ष महाराज, जीवनातले अनेक वर्ष ज्या व्यक्तीचे सामाजिक आणि राजकीय काळामधील अधिकचा काळ कुठल्या विषयावर भांडण्यात, कुठल्या विषयावर मांडण्यात आणि कुणाचा मांडण्यात गेले असतील तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या जातीच्या बाबतीत मांडता आले आणि त्याच व्यक्तीवर अचानक कृषी मंत्री पदाची जबाबदारी यावी, हे माझ्या दृष्टीनं तसं पाहिलं तर फार मोठा योग आहे. याचे दोन कारण आहेत की माझे वडील शेतीशी अतिशय एकनिष्ठ होते, माझे वडील प्रगतशील शेतकरी होते आणि एक सुदैवाने या सदनामध्ये अनेक वर्ष ज्यांनी दोन्हीही बाजूनी काम केलं ते माझे काका स्वर्गीय मुंडे साहेब यांनी एकदा त्यांच्या भाषणामध्ये, मुलाखतीमध्ये, पार्लमेंटमध्ये गेल्यावर एक इच्छा व्यक्त केली होती की मला या देशाचं कृषी मंत्री व्हायला आवडेल, पण सुदैवानं ते झालं नाही, पण दुर्दैवानं ते झालं नाही. अशीच अपेक्षा आहे की लहान पोरं चुकली की तुमच्यासारख्या लोकांनी आम्हाला थोडंसं दुर्दैवाने, मोठी चूक आहे मान्य करतो, दुर्दैवाने. पण अध्यक्ष महाराज, सभागृहामध्ये ज्यावेळेस चर्चेला सुरुवात झाली, अधिवेशनाला सुरुवात झाली, त्यावेळेस महाराष्ट्राच्या एकूण शेतीची परिस्थिती अतिशय वेगळी होती, शेतकऱ्यांची अवस्था वेगळी होती, हवामान वेगळं होतं, पावसाचे एकूण आकडेवारी आपल्या समोर वेगवेगळी येत होती. पण अध्यक्ष महाराज, चर्चेचा शेवट जसा जसा प्रस्तावाचा या ठिकाणी यायला लागला तसा तसा महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी पाऊस नव्हता त्या ठिकाणी सुद्धा पाऊस पडायला लागला. ही खऱ्या अर्थानं पांडुरंगाची कृपा आहे शेतकऱ्यांवर, हे मी मनापासून या ठिकाणी ईश्वराचे आभार मानतो. अध्यक्ष महाराज, सुरुवातीला हे स्पष्ट करतो की मी अगोदर धोरणात्मक बाबी संदर्भात समाधान करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यानंतर मग सन्माननीय सदस्यांनी या चर्चेत उपस्थित केलेल्या मुद्द्याबाबत मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी खऱ्या अर्थानं फेमिन कमिशन ज्यावेळेस आलं त्याच्या अहवालानुसार 1983 ला कृषी खात्याची स्थापना झाली. त्यानंतर वेळोवेळी कृषी विभागात काही रचनात्मक बदल आपण करत गेलो, आजही काही बदल करण्याची गरज आहे असे माझे वैयक्तिक मत आहे. गेल्या अनेक वर्षापासून वातावरण बदल होत आहे. आपण पाहतो की दुष्काळ, पाण्याची टंचाई, अवकाळी पाऊस, गारपीट, महापूर, चक्रीवादळ अशा अनेक संकट सातत्यानं आपल्या शेतकऱ्याच्या जातीवर या ठिकाणी येत आहे. दुसऱ्या बाजूला आर्थिकदृष्ट्या अव्यवहार्य धारणा, क्षेत्र, पीक कर्ज, पीक विमा, कर्ज बाजारीपणा, जमिनीचा कस, भावातील चढ उतार, विजेचा पुरवठा, खते, बियाणे, औषधे याबाबतील काही प्रश्न सातत्यानं समोर येतात. या दोन्ही आव्हानाचा सामना करण्यासाठी गेल्या काही वर्षात सरकार कुणाचे असो अनेक धोरणं तयार केली गेली, अनेक योजना सुरू करण्यात आल्या. नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न झाला. कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी कर्जमाफी देण्याचा प्रयत्न झाला. पीक कर्जातील अडचणी सोडवण्याचा प्रयत्न झाला. पीक कर्जात राज्याचे उद्दिष्ट सातत्यानं वाढले गेले. राज्यातील शेतकऱ्यांना चांगले बी बियाणे मिळावेत यासाठी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून संशोधनाचे काम सुद्धा केले जात आहे. त्याचप्रमाणे अनेक योजना सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आल्या. अध्यक्ष महाराज, मला अभिमान वाटतो या ठिकाणी सांगायला, आज या ठिकाणी राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ बसलेत, उपमुख्यमंत्री.